नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मराठमोळा अभिनेता श्रेयस तळपदेला गुरुवारी रात्री हृदयविकाराचा झटका आला असून त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. Welcome तीन चित्रपटाच्या शूटिंगनंतर घरी परतल्यानंतर त्याची प्रकृती बिघडली. श्रेयसला मुंबईतील अंधेरी भागात असलेल्या बेलेव्ह्यू रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. श्रेयस गुरुवारी सकाळी welcome three चित्रपटाच्या शूटिंगसाठी गेला होता. दिवसभर काम आटोपल्यानंतर तो घरी आला. घरी येताच श्रेयसने पत्नीला अस्वस्थ वाटत असल्याचं सांगितलं. पत्नीनं नेमकं काय होतंय विचारल्यानंतर त्याला काहीच सांगता आलं नाही. त्यानंतर त्याची प्रकृती अचानक जास्तच बिघडायला लागली. त्यानंतर त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि त्याच्यावर अँजिओप्लास्टी सर्जरी करण्यात आली आहे. सध्या श्रेयसची प्रकृती ठीक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.